कारण आज ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या बार्शी तालुक्याचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण या बार्शी तालुक्यामध्ये आता प्रत्येक लहान थोरांना, माता भगिनींना, ज्येष्ठ नागरिकांना सर्वांना जर विचारलं तर निश्चितपणानं सगळ्यांच्या चेहऱ्यावरती फार मोठा आनंद या बार्शी तालुक्यामध्ये या झालेल्या पाच वर्षातल्या विकास कामाच्या माध्यमातून या ठिकाणी होतो. कारण आपण प्रत्येक गाव असेल, शहर असेल, वैराग भाग असेल, या सगळ्याच्या सगळ्या भागामध्ये अत्यंत नियोजनबद्ध चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा बांधवांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या पांगरी गावामध्ये सुद्धा गेल्या वेळेस ही ग्रामपंचायत होती, संजय अण्णा पाटील त्यावेळेस जिल्हा परिषदचे सदस्य होते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या माळीताई सभापती होत्या बांधवांनो, गरड सर होते, प्रत्येक वेळेस या ठिकाणी आपले पदाधिकारी बगाडे सर होते. सगळी या ठिकाणी जी मंडळी आपली काम करत होती, अनिल पाटलांच्या किंवा गरड सर, ही सगळे भराटे सर, शाजी, सगळे बॉडी, सुहास, रामभाऊ लाडे, स-, सतीश, ही सगळी मंडळी किंवा गावातील सर्व सगळ्यांच्या विचारानं विश्वासात सगळ्यांना घेऊन या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने कामं केली. आज पांगरीमध्ये मला एक उडवू नका म्हणून, ए उडवू नका, कोणा तर डोक्यात लागेल, माझं पण डोकं फुटलं होतं एकदा अकरा टाके पण उडवू नका आदली. आज या ठिकाणी कुठं कुठं लागलं कोण, आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहीत आहे बांधवांनो की जवळपास पांगरीला सुद्धा आज प-, आपल्या जलजीवन मिशन योजना, पूर्वीची योजना, सगळे रस्ते, त्याचबरोबर पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, सगळा जर हिशोब केला तर जवळपास शंभर कोटी कशाला म्हणतात विचार करा तुम्ही. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण या ठिकाणी कामं करू शकलो. आज बार्शी तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये जर बांधवांनो पाहिलं तर निश्चितपणानं या ठिकाणी आपण उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून सातशे कोटीची मान्यता आणली, साडेतीनशे कोटीच्या निविदा काढल्या, त्याचीही कामं चालू आहेत. आज साठवण तलावाच्या माध्यमातून सुद्धा जवळपास सदोतीस साठवण तलाव या ठिकाणी आपण बार्शीला मंजूर केले. पस्तीस साठवण तलावाची कामं बांधवांनो चालू आहेत. फक्त दोनच तलावाची अडचण येते, ती एक म्हणजे चिंचोली जी आपल्या पांगरीशी निगडीत आहे ती. आज या ठिकाणी बाकीचे सगळे साठवण तलाव या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीची कामं झालेली आहेत. त्यापैकी आपल्या जवळच्याच गावाला पाहिलं तर पांढरीचा सुद्धा साठवण तलाव आपला पूर्ण झालेला आहे, त्याचं सुद्धा पाणी आपण उन्हाळ्यामध्ये पांगरीला या ठिकाणी पिण्याकरता आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, आणलंही. आणि अशा रीतीनं येणाऱ्या पावसाळ्यामध्ये हे सगळेचे सगळे साठवण तलाव पूर्ण होणार आहेत. नागझरी भगवतीवरचे अठरा किटवेअर म्हणजे कोल्हापूर पद्धतीचे बांधारे, त्याचबरोबर आपल्या घोरावड्यावरती आठ बांधारे, जलयुक्त शिवारमधून केलेली कामं, या सगळ्या माध्यमातून तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितो माझ्या शेतकरी बांधवांना की माझ्याकडनं लिहून घ्या मित्रांनो, <clears throat> येणाऱ्या आठ महिने ते एक वर्षाच्या आत जवळपास पन्नास हजार एकर जमीन आपण आपल्या तालुक्यातली बागायत करणार आहोत. अशा रीतीनं माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी दिलासा देण्याचं काम करणार आहोत. आजही मी पांगरीतल्या माझ्या सर्व या पंचक्रोशीतल्या माझ्या बांधवांना, शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की ममदापूरची मंडळी आली असतील किंवा सगळी इकडली पांढरी असेल किंवा पुढं डाळे पिंपळगाव वगैरे हा परिसर आहे, हिंगणी आहे, जवळगाव आहे, आपलं कळंबवाडी आहे, त्याचबरोबर कोरेगावचा सा सा तलाव आहे, आपला पाथरीचा तलाव आहे, पाथरीची पण आली असतील या ठिकाणी सगळीजण. सगळ्यांना जबाबदारीने वाक्य वापरतो मित्रांनो की तेवीस टी एम सी पाणी हे उजनीचं पाणी मराठवाड्याला जाणार आहे <clears throat> आणि मराठवाड्याला जात असताना ती चोराखळीवरनं पाणी जाणार आहे आणि ते पाणी लवकरात लवकर सगळे मराठवाड्यातले आमदार बंधू भगिनींना एकत्र घेऊन सातत्यानं आपल्या सगळ्यालाच माहिती आहे की केंद्र सरकार आपलं आहे आणि राज्य सरकार सुद्धा तीन दिवस झाला आपण सर्वे पाहत असलात तर त्या ठिकाणी सुद्धा एकशे पासष्टच्या पुढं जागा आपल्या या ठिकाणी दाखवल्या जातात. सर्वेमध्ये सगळ्या एकशे पासष्ट आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आणखीन पंधरा वीस जागा वाढायची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे एकशे ऐंशी ते एकशे नव्वदच्या पुढं जागा आपल्या या ठिकाणी महायुतीच्या येणार आहेत आणि त्या माध्यमातून तुमच्या आशीर्वादानं आणि त्यामध्ये आपल्या बार्शीचा सुद्धा प्रथम क्रमांकाने त्या ठिकाणी नंबर आहे मित्रांनो. आणि कुठलीही आता काळजी करण्याचं कारण राहिले नाही. आणि त्यावेळेस ज्यावेळेस ही पाणी जाणार आहे, मी जबाबदारीने बोलतो असं माझ्या विरोधकांनी पण बोलावं, कारण या ठिकाणी आता आपल्याला सगळ्यांना मोठा उत्साह आला होता साहेबांच्या भाषणाच्या वेळेस, परंतु सगळ्याची इच्छा असते बांधवांनो की विरोधकावरती टीका करावी. कारण मी पाठीमागं सुद्धा हात जोडून सांगितलं होतं की कुणी कुणावरती टीका करू नका, विकास कामावरती तुम्ही बोला. मी त्या विचारानं चाललेलो, परंतु विनाकारण मला आगळगावमध्ये बोलले. आता अण्णांनी सांगितलं की कालच्या सभेमध्ये सुद्धा काही कारण नसताना तुम्ही टीका करण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही. माझ्या विरोधकाला सांगू इच्छितो, तुम्ही विकास कामावरती का बोलत नाहीत? या तालुक्यामध्ये आपण काय केलंय, पंचवीस तीस वर्ष एका आपल्या पिढीला बर्बाद केलंय. नव्या पिढीसमोर आपण काय आदर्श ठेवणार आहोत किंवा आपण या तालुक्याच्या उपजीविकेची साधनं कुठली निर्माण करणार आहेत ह्याबद्दल तुम्ही बोला. आज विनाकारण ह्याहून झालं त्याहून झालं ह्या गोष्टी तुम्ही तिसरीगड विषय नेण्याचं कुठलंही कारण नाही. आज मी उद्या त्यांची कधीतरी सभा होईल या पांगरीमध्ये, आज मी या ठिकाणी बोलून जातो मित्रांनो. एवढंच म्हणा की ज्यावेळेस चोराखळीवरनं पाणी इकडे जाणार आहे त्यावेळेस तुमच्यामध्ये हिंमत आहे का ती पाणी खाली वळवून आणायची या ठिकाणी, एवढंच विचार. कारण जेवढं अवघडातलं अवघड काम आहे तेवढं मी करू शकतो. आज मी साठवण तलावाच्या बाबतीमध्ये सुद्धा चिंचोलीचे काय बांधव आले असतील, आलेत का? सगळ्यांना मी हात जोडून सांगतो मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका. त्या चिंचोलीचा साठवण तलावाला सुद्धा मीच त्या ठिकाणी प्र फडणवीस साहेब होते, राम शिंदे साहेब होते, त्यावेळेस पाच साठवण तलाव मी मंजूर करून आणले. तुम्हाला मान्य आहे? चिंचोलीचा आणला, रौळगावचा आणला, सुरडीचा आणला, मालेगावचा आणला आणि संगमनेरचा आणला, बरोबर आहे? पाचही ऑर्डर एकाच वेळेस काढलेल्या होत्या. फक्त त्या ठिकाणी तो रस्ता डायव्हर्शन जो करायचा आहे <clears throat> त्या रस्त्याला चाळीस कोटी रुपये लागतात आणि चाळीस कोटी रुपये जर त्यामध्ये निधी ऍड करायचा म्हणलं तर त्याला त्या मापदंडामध्ये बसत नाही. ती साईट आपली रद्द होईल. तसं जर करायचं म्हणलं तर तसं करता येत नाही, कारण एक जर गोष्ट केली <clears throat> तर राज्यामध्ये तो नियम लागू होतो. आता उदाहरणार्थ एक सांगतो की एखाद्या जर कुठल्या बाबीमध्ये सरकारनं निर्णय घेतला आणि ते त्याच सारखी गोष्ट असेल आणि ते काम करा म्हणून सरकारला कोणी पत्र दिलं आणि ते केलं नाही, जर कोणी हायकोर्टात गेलं तर त्या पद्धतीनं कामं करावं लागतील. त्याच पद्धतीनं जे साठवण तलावाला बजेट पडत असतंय त्या बजेटच्या जादा पैसे त्या ठिकाणी जात असल्यामुळं त्या ठिकाणी अडचण येते. त्यामुळं आता आपला हा लातूर रस्ता पूर्ण के-, केलेला आहे, तुम्ही तुम्हाला मान्य आहे, सगळा डांबरी केलेला आहे, कारण तो कॅन्सल होत होता, परंतु सगळ्या रस्त्याला <clears throat> आंदोलनं होऊ लागली, गुडघे एवढे खड्डे पडले होते, म्हणून हा रस्ता आपण एकशे चाळीस कोटीचा रस्ता केला. आणि खऱ्या अर्थानं लातूर ते टेंभुर्णी हा मार्ग चार पदरी होणार आहे, तुम्हाला तेही माहीत आहे. माननीय गडकरी साहेबांनी लातूरच्या सभेमध्ये सांगितले, त्याचा डी पी आर तयार झालेला आहे. मी ताबडतोब पाठपुरावा करून त्या रस्त्याचं डायव्हर्शन करून कसल्याही किमतीत राजेंद्र राऊताचा शब्द आहे साठवण तलाव करून दाखवणार म्हणलं की दाखवणार. तुम्ही अजिबात काळजी करू नका की ज्या विरोधकांनी ज्या विरोधकांनी माझ्याबद्दल तिथं काड्या खावत्या त्यांना तुम्ही एवढंच विचारा, अरे मी नारळ सुद्धा आणखीन फोडलेला नाही तिथला, माहित आहे ना तुम्हाला? ती अधीक्षक अभियंता आले होते तिथं, गडबड करायला लागले, हातात नारळ घेतली होती, नारळ फोडा. मी म्हणलं नाही, मला माहित आहे तिथं टेक्निकल काय अडचण आहे ती, ती अडचण दूर झाल्याशिवाय मी नारळ फोडणार नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, ज्या दिवशी मी नारळ येऊन फोडल त्याच्यात दोन ते अडीच महिन्याच्या आत ती साठवण तलाव पूर्ण करून दे, एवढा शब्द या ठिकाणी. सगळी रात्रंदिवस यंत्रणा तिथं लावा आणि मी सुद्धा आठवड्यातनं दोनदा त्या कामावर येऊन जाईल, एवढा जिद्दीचा माणूस मी आहे. त्यामुळं त्या साठवण तलावाच्या बाबतीमध्ये सुद्धा काळजी करू नका, कारण या ठिकाणी मी जबाबदारीनं बोलतो. या ठिकाणी माझ्या सर्व शेतकरी बांधवाला, बांधवानो जवळपास अडीचशेच्या हून अधिक साईट या बार्शी तालुक्यामध्ये साठवण तलावाचे आहेत. कारण आपल्याला उजनीचं जे पाणी येणार आहे ते पाणी त्या उपळाई वगैरे त्या परिसरामध्ये बार्शीच्या कडेनं येते, आणि ज्या गावाला पाणी जाऊ शकत नाही त्या गावाला आपल्याला साठवण तलावाशिवाय पर्याय नाही. आज पांगरीला सुद्धा दोन साईट आहेत, मी माहिती घेतलेली आहे. त्या पांगरीतल्या माझ्या सर्व शेतकरी बांधवाला सांगू इच्छितो की दोन्हीच्या दोन्ही पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये मी रूपांतर करणार आहे. कारण त्या दिवशीच माननीय मुख्यमंत्री साहेबाला मी विनंती केली, साहेब काही करा परंतु एकशे एक साठवण तलाव मला या ठिकाणी मिळालेच पाहिजे. त्यांना वाटलं एकशे एक कोटी रुपयाचा निधी मागतो काय की, एकशे एक कोटी रुपये दिले म्हणले राजेंद्र, एकशे एक कोटी रुपये नाही म्हणलं साहेब, नऊशे ते एक हजार कोटी रुपये लागतात म्हणलं याला. अरे बापरे म्हणले, ती शेतकऱ्याचं काम आहे ना, राजेंद्र दिले म्हणले. आणि अशा पद्धतीनं आज आपण चार हजार कोटीच्या पुढं आज या ठिकाणी निधी आणू शकलो मित्र. आज या ठिकाणचा आपला हा लातूर रस्ता केला, सोलापूर रोड केला, उस्मानाबाद रस्ता आपण त्या ठिकाणी केलेला आहे. आई तुळजाभवानीला जाणारा अडीचशे कोटीचा रस्ता आपण मंजूर केला, त्याचं काम चालू झालेलं आहे त्या ठिकाणी. आज अशा रीतीनं संपूर्ण तालुक्यामधले सगळे एकामेका गावाला जोडणारे मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून पूल असतील, रस्ते असतील, सगळे केलं. आज या ठिकाणी काय राहिले असतील तेही ताबडतोब आपण या ठिकाणी करू. बार्शी शहरामध्ये संपूर्ण शहरामधले हुडकून कामं काढावं लागतात. आज तिथला सुद्धा Solapur road, Alipur road, Upalai road, चारशे बावीस road, Paranda road, Daspipalgaon road, Agalgaon road सगळेच केले. आणि ह्यांना ह्यांच्या दारातला रस्ता सुद्धा केलेला विकास दिसत नाही. म्हणजे आता किती दुर्दैव मला सांगा, तो सुद्धा रस्ता आपल्याला करावा लागला. आणि अशा पद्धतीनं बागा त्या ठिकाणी छानपैकी केल्या. आज त्या ठिकाणी वकील साहेबांनी मला सांगितलं की कोर्टाच्या इमारतीच्या कामाला सुद्धा सुरुवात झाली की पंचवीस वर्षापासून जर प्रलंबित काम होतं. आज बार्शीला सुद्धा उपजिल्हा रुग्णालय आपण त्या ठिकाणी काम चालू आहे, पन्नास टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी तीस कॉटेजचं हॉस्पिटल होतं, आपण शंभर कॉटेजचं मंजुरी आणली, त्याचं काम चालू आहे. पंचवीस जणांचा स्टाफ होता त्या ठिकाणी, आता आपण सव्वाशे लोकांचा स्टाफ मंजूर करून घेतलेला आहे. पंचवीस डॉक्टरांची टीम आहे त्या ठिकाणी, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. आज मी जबाबदारीने या ठिकाणी बोलतो की आपल्या गोरगरिबांना कुठलंही ऑपरेशन किंवा उपचार करायचे म्हणलं तर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पैसे खर्च करावे लागतात. परंतु आदरणीय डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे साहेब यांनी, जगदाळे मामानी एक हॉस्पिटल उभा केलं. आज ते आपलं आपलं हॉस्पिटल म्हणून सगळ्यांना वाटतं. परंतु आज तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघा, तुम्हाला मी जबाबदारीने एक शब्द देतो, भविष्य काळामध्ये एम आर आयची मशीन असेल तिथं, सिटी स्कॅनची मशीन असेल, एक्सरे असेल, सगळ्या चाचण्या असतील, एक रुपयाचा सुद्धा तुम्हाला खर्च येणार नाही. अशा पद्धतीचं हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी बांधायला लागलो. इतकं सुंदर हॉस्पिटल, जसं सिव्हिल हॉस्पिटल आहे त्याच्यापेक्षा आपण चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी उपचार त्या ठिकाणी होणार आहेत. कारण माझं <clears throat> स्वतःचं लक्ष त्या ठिकाणी असणार आहे, स्वतः दर आठवड्यातनं एकदा जाऊन त्या ठिकाणी पाहणी मी करणार आहे. आणि अशा रीतीनं हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये असेल, कोर्टाचा विषय असेल बांधवांनो, आज आपण बार्शीमध्ये पाहताय एक त्या आपल्या छत्रपती शिवरायांचं जे आदर्श आपण राजांना मानतो त्यांची सुद्धा शिवसृष्टी त्या ठिकाणी केली. रोज पाच पाचशे जण जाऊन त्या ठिकाणी फोटो घेतात. आज त्या ठिकाणी आपल्या सर्व सैनिकांच्या जीवावरती जे बॉर्डरवरती आपले सैनिक लढतात, युद्धामध्ये शहीद झाले, आज अतिरेक्यांकडनं शहीद झाले, त्यांची एक आठवण म्हणून आपण आपल्या सैनिकांचं शहीद स्मारक सुद्धा त्या ठिकाणी सुंदर असं त्या ठिकाणी आपल्या सगळ्या तरुण पिढीला आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याकरता त्या ठिकाणी बांधलेलं आहे. आज बुद्धविहाराच्या बाबतीमध्ये सुद्धा नागपूरच्या रंगाराव रंगाजी कुठे गेले, हे बुद्धविहार सुद्धा इतकं सुंदर आणि देखणं आहे, त्याचं डिझाईन तुम्हाला मी मागं पाहिलं असेल सगळ्यांनी. एक एकर दहा गुंठे जागा आपण त्या ठिकाणी चारशे बावीसला दिली मित्रांनो. त्या ठिकाणी गार्डन आणि बुद्धविहार जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी बौद्ध धर्म त्या ठिकाणी आपण स्वीकारला. आणि गौतम बुद्धांची सगळी आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी शांततेच्या मार्गानं त्या ठिकाणी जे गौतम बुद्धांचं धोरण होतं ते धोरण त्यांनी ठेवकारलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं किंवा बुद्धविहारांच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतला. आज मुस्लिम बांधवांना सुद्धा मी सांगू इच्छितो या गावातले, आज तुम्हाला पण माहीत असेल, आज आमचे शेठ त्या ठिकाणी बसलेत काटेगावचे, नायकवाडी म्हणून तुमच्या गावचेच आहेत शेठ. नाय <coughs> नायकवाडींचा ईदगाह म्हणून त्या ठिकाणी वरती होता, फार मोठं प्रस्थ होतं, त्यांनी ईदगाह त्या ठिकाणी केला. त्या ठिकाणी सुन्नी आणि तबलीग वाद सातत्यानं व्हायचा. गेली तीस चाळीस वर्ष झालं भांडणं होती. ईद आली की भांडणं असायची, मोहम्मद पैगंबरांची जयंती आली की भांडण असायची. कधी या लोकप्रतिनिधीला वाटलं नाही ती भांडण सोडवावं किंवा मिटवावं. सातत्यानं आमच्या पुढे हा विषय यायचा. माझ्या डोक्यात विचार येत होता की आपण ह्याच्यावरती काही ना काही मार्ग काढणं गरजेचं आहे. चारशे बावीसला एक एकर जागा त्या ठिकाणी दिली, नवीन ईदगाह बांधून दिला. दोन्हीच्या दोन्ही सुखी आहेत, तुम्हाला सांगतो, कोणाचाही तंटा नाही, भांडण नाही, काही नाही. अशा रीतीनं प्रत्येक समाज बांधवाला, बार्शीतले जेवढे समाज बांधव आहेत, लिंगायत समाज असतील, लिंगायत माळी, लिंगायत कुष्टी, सगळे जेवढे गिसाडी समाज बांधव आहे, खटीक समाज बांधव आहेत, माळी समाज बांधव आहे, धनगर समाज बांधव आहे, वंजारी समाज बांधव आहेत, <clears throat> मुस्लिम सगळे बागवान असतील, आतार असतील, तांबोळी असतील, जेवढेही मराठा मंदिर असेल त्या ठिकाणी सगळे जेवढे बुद्धविहारची दुरुस्ती केली, बार्शीची वैरागची, जेवढे ऐंशी टक्क्याहून अधिक वैदू समाजासहित सगळ्या समाजांना त्या ठिकाणी दहा गुंठे वीस गुंठे बुरुट समाज असेल सगळ्यांना जागा आणि सभागृह बांधून दिली. आज त्या ठिकाणी प्रशस्त या ठिकाणी प्रशस्त असं त्या ठिकाणी सगळ्यांचं राहणीमान झालेलं आहे. कारण गोरगरिबांच्या घरी कुणी पाहुणे आले, छोटा मोठा कार्यक्रम असला बांधवांनो करणं शक्य होत नाही, त्यामुळे ती कामं त्या ठिकाणी करून दिली. प्रत्येक समाजाचं त्या ठिकाणी हित जोपासण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज बार्शी शहरामधले सगळ्या गार्डन केल्या. बार्शी शहराला दोनशे शहाण्णव कोटीची पाणी पुरवठ्याची योजना आणली, त्याचं पन्नास टक्के काम पूर्ण झालंय. जॅकवेलचं उजनी धरणातलं काम पूर्ण झालेलं आहे. वैरागला अडतीस कोटीची योजना त्या ठिकाणी पाणी पुरवठ्यात दिली आणि आपल्या सगळ्या ग्रामीण भागाला दीडशे कोटीच्या योजना जवळपास एकशे सात गावाला त्यात पांगरी सहित जल जीवन मिशनच्या माध्यमातून दिल्या. अशा रीतीनं शेतीचं पाणी असेल, पिण्याचं पाणी असेल, रस्ते असतील, दळणवळण असेल, आपले सौंदर्याचे काय विषय असतील, या प्रत्येक आरोग्याचा विषय असेल, क्रीडांगण म्हणून आपण भगवत मैदान बांधलं, नव्याण्णव त्रेचाळीस कोटीला आपण चारशे बावीसला त्या ठिकाणी मान्यता आणलेली मित्रांनो. अशा रीतीनं सर्व स्तरावरती आपण आज विकास करतोय. आज एम I D सीच्या बाबतीमध्ये सुद्धा गाताच्या वाडीला जाऊन बघा, नारायण राणे साहेब उद्योगमंत्री होते त्यावेळी ती जागा आपण ताब्यात घेतली. त्याच्यानंतर दहा वर्ष काही झालं नाही. नऊला आणि चौदाला माझा पराभव झाला, दहा वर्षात काही झालं नाही. परंतु आता त्या ठिकाणी दोन पाच युमीचे ट्रान्सफर, त्याचे सबस्टेशन बनवले, नगरपालिकेनं पाणी दिले, सगळे कारखाने उभा लागलेले आहेत, तुम्ही जाऊन बघा तिथं सगळ्या चार ते पाच हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आज त्या ठिकाणी सहाशे एकरची एम I D C होती, परंतु एकशे पस्तीस एकरच्या जागा आपल्याला पुढे घेता येई नाही, कारण शेतकरी बांधवांनी मला सांगितलं की भाऊ <clears throat> आता आमची जागा घेऊ नका. त्यामुळे मी वैरागला संतनाथ सहकारी साखर कारखान्याची दोनशे त्रेचाळीस एकर जागा आहे मित्रांनो. दोनशे त्र्याऐंशी एकर होती, परंतु चाळीस एकर जमीन विकून त्या ठिकाणी काही बँकेतले पैसे भरले गेलेले आहेत. एक दहा एक कोटी रुपयाचं कर्ज बँकांचं राहिलेलं आहे. त्या ठिकाणी जवळपास एकशे ऐंशी एकर जमीन आपण एम I D सीला त्या ठिकाणी देणार आहोत. त्या वैराग भागामध्ये सुद्धा एक एम I D C असेल आणि संतनाथ कारखाना जो ह्या पापी माणसानं बंद पाडला तो पुन्हा एकदा कारखाना चालू करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू. तोही कारखाना सहकाराच्या माध्यमातून आपण करतोय, कारण एवढं पाणी पन्नास हजार एकर जमीन बागायत होते म्हणल्यानंतर आपल्या तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये ऊस होणार आहे. त्यामुळे तो कारखाना चालू करणं गरजेचं आहे, कारण तोही कारखाना बंद पाडला, हाही कारखाना बंद पाडला. ह्यांनी इथे येऊन आर्यन कारखाना काढला, बँकेला तीनशे वीस कोटीला लुटलं, बँक बुडवली मित्रांनो. सगळ्या शेतकऱ्यांचे तीस कोटी रुपये बुडवले, अठरा कोटी रुपयाचे शेअर सगळ्याचे घेतले तेही बुडवले. आणि अशा रीतीनं बँकेच्या बाबतीमध्ये सुद्धा बट्ट्याबोळ केला. बाजार समितीच्या बाबतीमध्ये तीच घटना घडली आणि अशा चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी कामकाज करायचं, परंतु त्या सगळ्या चुका दुरुस्त करण्याचं आपण काम केलं. आज बाजार समिती तुम्ही जाऊन बघा कशा पद्धतीने बाजार समिती सुंदर चालवतो आपण. पहिलं दोन कोटी रुपयाच्या वरती उत्पन्न नव्हतं, परंतु पहिल्या वर्षी रणवीर चेअरमन झाला, सात कोटी आलं, दुसऱ्या वर्षी आठ कोटी आलं, तिसऱ्या चौथ्या पाचव्या वर्षी बारा बारा कोटी रुपये आले आणि आता सहाव्या वर्षी तेरा कोटी रुपयाचं उत्पन्न आलं. कशाच्या जीवावर आलं मला सांगा तुम्ही. आज त्या ठिकाणी रस्ते, गटारी, दिवाबत्ती, सौर ऊर्जा, वेअरहाऊस, कोल्ड स्टोरेज, जनावरांचा बाजार सगळं केलं आपण त्या ठिकाणी. एवढी सगळी कामं करून सुद्धा पंधरा कोटी रुपयाची एफ डी शिल्लक आहे तिथे. पहिली काही सुद्धा शिल्लक नव्हती. कामगाराच्या पगारी त्या ठिकाणी होत नव्हत्या, संतनाच्या पगारी ह्यांनी कधी केले नाहीत. आज अशा परिस्थितीमधून आज आपण ती बाजार समिती इतक्या ताकदीनं केली. जवळपास वीस ज्वारीच्या मिला चालू झाल्या, जवळपास आता वीस बावीस कडबा कुट्टे आहेत. डाळ मिल बंद पडलेल्या नवीन पाच डाळ मिल तयार झाल्या बार्शीमध्ये. गांधी मालकानं सोयाबीनचा प्लांट केला, आणखीन तीन सोयाबीन प्लांट तयार तयार होणार आहेत. त्याकरता मी काय उद्योगपतींना त्या ठिकाणी सहकार्य करतोय आणि त्यांच्या माध्यमातून आज आणखीन बार्शीला जवळपास पहिला एक आता पाचशे टनाचा आणि आणखीन पाचशे टनाचे त्या ठिकाणी असे चार सोयाबीनचे प्लांट या ठिकाणी बांधून होणार. त्यामधून काय होणार आहे, आज मालधक्का सुद्धा त्यामधून चालू होणार आहे रेल्वेचा ब्रॉडगेजचा मालधक्का चालू झाल्यानंतर रोज एक वॅगन पूर्ण चाळीस ते पन्नास डब्याची वॅगन रोज भरून डीओसी आपल्या इथनं जाणार आहे. अशा रीतीनं त्या ठिकाणी सुद्धा रोजगार मिळणार आहे. वाहनांना चारशे चारशे पाचशे पाचशे वाहनाला काम मिळणार आहे. या ठिकाणी रोजगार उपलब्ध करणं या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधीची एक जबाबदारी असते. पाणी आणणं, शेती भिजवणं हे लोकप्रतिनिधींना कामं करायची असतात, परंतु दुर्दैवानं या तालुक्यामध्ये टिंगल टवाळीशिवाय काय झालेलं नाही मित्रांनो. आणि अशा रीतीनं संपूर्ण तालुक्यामध्ये आज विकास कामं करत असताना प्रत्येक गावाला दोन कोटी, तीन कोटी, पाच कोटी, दहा कोटी, वीस कोटी असा निधी दिला. आणि आज तुम्ही आणला का कधी निधी? आज मला फक्त दहा वर्ष मिळाली. दहा वर्षातली खऱ्या अर्थाने अडीचच वर्ष मला सत्तेतली चांगली मिळाली, नाहीतर माझ्याकडे कधी सत्ता होती? आयुष्यभर विरोधी पक्षात काम करण्याची वेळ आमच्यावरती आलेली होती. परंतु सहा टर्न तुम्ही आमदार होता, दोन टर्न तुम्ही मंत्री होता, तुम्ही काय केलं? आज एवढं तालुक्याचं वाटोळ केलं आहे. फक्त टीका, टिंगल, टवाळी, भांडं लावणं, कुचकं बोलणं ह्याच्याशिवाय ह्यांना काही येत नाही मित्रांनो. कारण या ठिकाणी बोलण्यासारखं कुणाला तोंड नाही, आम्हाला तोंड नाही का? काही आम्ही बोलू शकतो. आता ही खासदार काही बोलायचा संबंध आहे त्याचा? तुम्हीच किती जणाला सांगत होतो तुम्ही हातापाया पडू पडू, ह्याला म्हणलं ही मलाच म्हणतोय राजूभाऊ थोरला भाऊ आहे, थोरला भाऊ आहे म्हणला, आणि आपलाच कार्यक्रम करायला निघाला. बघा आता तुम्ही, तुम्हीच बघा आता द्यायची का पुढच्या वेळेस मतं त्याला? आता तू ये म्हणा पुढच्या लोकसभेला, बघू म्हणा कसं असतंय. आता तुझं खरं रूप कळलं. पोटात शिरला माझ्या <clears throat> माझ्या पोटात शिरला मित्रांनो. काल आता अण्णांनी अण्णांनी आज विषय काढला म्हणून मी बोलतो. आता रणवीर आणि रोहित सख्या भावाच्या वरचं प्रेम अण्णा त्या दोघांमधलं तुम्हाला सांगतो. इतक्या एका जीवानं पोर राहतात, चुकून असं असं करतानाही झालं त्याचा व्हिडिओ व्हायरल करायचा. अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. जी मुलं स्वतः गाडीवर आली, स्वतः गेली, सगळं त्यांच्या लक्षात परत आलं. त्या लहान मुलांना सुद्धा तुम्ही ज्यांना आणखीन लग्न जरी झालेली असली त्यांची तरी एक थोडं आणखीन त्यांच्या एवढं ही आहेत का ती? आज त्या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने असलील चाळे केले त्या ठिकाणी बंगल्याच्या समोर बसून, कशा पद्धतीने तुम्ही वागता? आता आम्ही कसे विचार आहेत? आता साहेबांनी धू धू असा धुतला असता की त्याला पळता भुई थोडी झाली. पण मी हात जोडतो, मी हात जोडतो साहेबाला, साहेब हात जोडतो, काय बोल नका, तुमची काळजी मलाच घ्यायची पाळी यायला लागली, इतकी काळजी करतो. म्हणजे मला विचार करा, त्यांची सुद्धा काळजी करणारा तुमचा आमदार आहे, मग विचार करा किती मी काळजी तुमची तर किती करत असेल. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही टीका टिप्पणी करण्यापेक्षा तुम्ही विकासाचं काय केलं ती सांगा, किंवा तुम्ही काय, तुमच्याकडे काय विषय नाही, काय दृष्टी आहे पुढची तुम्ही सांगा. मी जसं आज सांगू इच्छितो की मी संतनाथ कारखाना चालू करूनच दाखवत असतो. आज बोललो मी, चला मी दोन एम I D C आणखी नवीन करूनच दाखवणार. केंद्र सरकारच्या माध्यमातून एखादा मोठा उद्योग बार्शीला मी आणणार. <clears throat> मी जाहीररित्या बोलतो आणि मी तुम्हाला सगळ्याला माहित आहे बांधवांनो की मी कुठलीही गोष्ट बोलल्यानंतर तुमच्या साक्षीनं किंवा तुमच्या आशीर्वादानं सहकार्यानं मी या राजकारणामध्ये काम करतो. आणि या ठिकाणी बोललेल्या गोष्टी मी करून दाखवल्या. कुणी मला सांगू द्या गावात कुणी कॉम्प्युटरला फीड केलं, ही रस्ता करा केला, इथं बंधारा द्या दिला, भाऊ पाईपलाईन दिली, ही करा ती करा केलं. कुठलं काम ठेवतो आजच्या ऐवजी उद्या होईल, परंतु कुठलंही काम माझ्याकडनं राहणार नाही. त्या दृष्टिकोनातनं आज या बार्शी तालुक्याला गरज कशाची आहे? आज या ठिकाणी एम I D सीच्या आणखीन दोन, मी मग एक सांगितलं की वैरागन उपळायला दोन एम I D C आपल्या नवीन करतो. आणि या ठिकाणी जवळपास तिथं चार पाच हजार, तिकडं चार पाच हजार, इकडे चार हजार, बारा ते पंधरा हजार पोरांच्या हाताला काम मिळणार आहे. आज या ठिकाणी आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून बघतोय मित्रांनो, जवळपास चाळीस हजार लोक आपल्या तालुक्यातली बाहेर आहेत.
चाळीस हजार ही काय भूषणाव गोष्ट आहे का आमच्या दृष्टीनं? नाही, ही काय आमच्या दृष्टीनं योग्य गोष्ट नाही. पिंपरी चिंचवड, पुणे, ठाणे, इचलकरंजी ह्या भागामध्ये जर लोक काय काय गावातली तीनशे चार चारशे लोक बाहेर आहेत, चांगली गोष्ट नाही आहे. कमीत कमी काही जी सेटल झाले ती ठीक आहे, बहात्तरच्या दुष्काळापासून गेलेली, परंतु आता तरी हा लोंढा थांबणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की ज्यावेळेस आठ ते आठ महिने ते एक वर्षाच्या आत ही पाणी ज्यावेळेस उजनीचं या ठिकाणी सगळीकडे खेळन, त्यावेळेसपासून हा जाण्याचा लोंढा थांबन आणि बाहेरची संख्या आपल्या बार्शीमध्ये येईल. आणि ते आणून दाखवतो, आणून दाखवू शकतो मी, काही अडचण नाही. तुम्हाला सांगतो, तुमची इच्छाशक्ती पाहिजे. आज बघा तुम्ही गावोगावी काय परिस्थिती आहे मित्रांनो. आज प्रत्येक आईवडिलाला आपल्या तरुण मुलांचं टेन्शन आहे. आज पंचवीस तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षापर्यंत मुलं गेलेत, आज लग्नाच्या अडचणीत. आज शेतकरीच, शेतकऱ्याची मुलगी असली तर शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी देत नाही. परिस्थिती आहे का नाही सांगा तुम्ही मला? वस्तुस्थिती आहे आज ही प्रत्येक गावामध्ये. ही कधी बदलणार आहे? <clears throat> जोपर्यंत त्या शेतकऱ्याचं उत्पन्न वाढत नाही, जोपर्यंत त्या शेतकऱ्याचा एखादा बंगला, चांगलं घर होत नाही, त्याच्या घरात गाडी उभारत नाही, तोपर्यंत त्या ठिकाणी आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये अशाच अडचणी होणार आहेत मित्र. ह्याला दुसरा कुठला पर्याय नाही. ह्याला जमिनी बागायत करणं आणि उद्योग वाढवणं. आणि उद्योग वाढवायला लागलं तर माझ्यावरच टीका करतंय, हीच उद्योग करायला लागले. अरे तू कर ना बाबा, तुला कोणी अडवलं? एक ना धड भाराभर चिंध्या. तुम्ही हेरमेट हॉस्पिटल बंद पाडलं, कॅन्सर हॉस्पिटलचं तीन तेरा नऊ अठरा केलं, संतनाथ कारखाना बंद पाडला, आर्यन कारखाना बंद पाडला, मार्केट कमिटीची अवस्था वाईट केली, ती बँक तुम्ही बुडवली. अशा सगळ्या जर तुम्ही संस्था बुडवत असाल किंवा बंद पाडत असाल, तुम्हाला उद्योगाची जर कलाच नसेल तर मला या ठिकाणी सांगा, तुम्हीच बँका बुडवल्या, आम्ही कुठं बुडवल्या का? आम्ही पण कर्ज घेतो, माझ्यावर पण शंभर एक कोटीचं कर्ज आहे मित्रांनो. मी पण एवढे उद्योग केल्यात, कधी कोणाचा रुपया बुडवला नाही किंवा कुठल्या बँकेचं वन टाइम सेटलमेंट नाही किंवा कुठल्या बँकेची माझ्याबद्दल नोटीस नाही किंवा तक्रार नाही, कधी आमच्या आयुष्यात आम्ही केलं नाही. मग आम्ही या ठिकाणी उद्योग व्यवसाय मी करत असेल, माझी मुलं करत असतील किंवा काही <clears throat> उद्योगपतीला, उदाहरणार्थ आता गांधींना, दिलीप शेठ गांधीला दोनशे कोटीचा मी प्लॅन टाकायला लावला. माझ्या केवळ मी आधार दिला, तुम्ही काळजी करू नका, झोपेतनं उठून आम्हाला उठवा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभारतो, ही शब्द दिला त्यांना. त्या बिचाऱ्यानं दोनशे कोटी रुपयाची गुंतवणूक केली. असं जर तुम्ही व्यापाऱ्याच्या पाठीशी उभारले उद्योगपतीच्या, तर उद्योग उभारतील. आणि जर उद्योगच नाही उभारले तर बार्शीत कशाला पोर राहणार आहेत? जगायचं म्हणल्यानंतर त्याच्या आईवडिलाला किंवा कुटुंबाला सांभाळायचंय, भावाचं लग्न आहे, बहिणीचं लग्न आहे, ह्या सगळ्या गोष्टी, त्याला घर बांधायचंय, ह्या सगळ्या गोष्टी करायला त्याला बार्शीत जर रोजगार नाही मिळाला, बार्शीत जर काय अडचण आली, त्याला नाही इलाजानं तिथं मुंबई पुण्याला जावंच लागणार आहे. आणि अशा पद्धतीनं मग तुम्ही इतक्या दिवस तुम्ही सत्तेत होता, सहजासहजी तुम्ही गोष्टी करू, माझ्यापेक्षा तुमचं वजन जास्त होतं मला मान्य आहे, परंतु तुम्ही काय केलं? आज मी एक चान्स सोडतो का? आज शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील किंवा कुठलाही मंत्री राहू द्या, डायरेक्ट मी फोन केल्यानंतर एका सेकंदात फोन उचलतात. प्रत्येक जण या ठिकाणी चिंचोलीला सुद्धा रात्री बारा वाजता फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना तुमचं त्यांचं बोलणं करून दिलं होतं. ही त्या ठिकाणी मी मिळवलेली पत आहे मित्रांनो.
मी इतकी पत त्या ठिकाणी तयार केली की प्रत्येकाने आपला सन्मान केला आणि कुठलंही काम सांगितलं नाहीच म्हणलं नाही. आणि भविष्यकाळात सुद्धा असाच राहणार आहे. आता येणारे पाच वर्ष, हे पाच वर्ष तर आपल्या बार्शीच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपल्याला अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण आज जर परिस्थिती पाहिली तर तुम्ही बघा, कोरोना काळापासून डॉक्टर मंडळींचे माझे चांगले संबंध आले, ताकदीने या ठिकाणी डॉक्टर लोक अत्यंत मोठी मोठी हॉस्पिटल व्हायला लागली. कुठल्याही डॉक्टरांच्या बाबतीमध्ये काय असलं तर धावून जातो, रात्रीचा दिवस त्या ठिकाणी काय काम सांगितलं तर मी मोडतच नाही. आता आणखीन मोठी शंभर शंभर कोट्याची दोन हॉस्पिटल बार्शीत होणार आहेत. आज या ठिकाणी व्यापाराच्या बाबतीमध्ये पस्तीस पस्तीस तीस तीस तालुक्यातनं तीस पस्तीस तालुक्यातनं माल येऊ लागलेला आहे. इतकी मोठी बाजारपेठ आपल्याला झालेली आहे, कोट्यावधी रुपयाची उलाढाल होती. त्या बाजारात आल्यानंतर आपला बार्शीचा बाजार चालतो. शिक्षणाच्या बाबतीमध्ये सगळ्या शिक्षक शिक्षण संस्थांना आपण मदत करतो, त्यांच्या पाठीशी उभारतो. आज शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण पुढे चाललेलो आहे. अशा रीतीनं बार्शीची छान प्रगती झालेली आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी या निवडणुकीला गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. आज तुमचा सुद्धा महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी लाड पुरवलेला आहे. तुमची इच्छा काय होती हे राजीभाऊन धनुष्यबाण घ्यावं, बरोबर आहे? बरोबर आहे का? आज माननीय मुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा तिघ जण बसले, तिघांनी निर्णय घेतला. बार्शीतल्या जनतेला काय आवडतं म्हणले धनुष्यबाण. ठीक आहे, राजीभाऊला धनुष्यबाण चिन्ह द्या, दिलं ना. मग आता सगळी जबाबदारी तुमची आहे मित्र, कारण या ठिकाणी सरकार सुद्धा सरकार सुद्धा आपल्या पाठीशी ताकदी नाही. कुठल्या बाबतीत सरकारनं आपल्याला मदत केली नाही सांगा बरं. आज मुलींना मोफत शिक्षण आहे, एस सी बी सीच्या माध्यमातून मराठा मुलांना मोफत शिक्षण केलेलं आहे. आज वीज बिल माफ केलेले आहे, आपल्याला वीज भराय वीज बिल भरायचं नाही आता इथनं पुढं. आज या ठिकाणी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना या ठिकाणी केलेली आहे. आता दीड हजाराचं एकवीसशे करणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा या ठिकाणी दीड हजाराचं एकवीसशे रुपये करणार आहेत. आज पीक विमा सुद्धा आपण एक रुपयामध्ये भरतो. आज आपल्याला जेवढं नुकसान झालेलं आपलं, <clears throat> मग सततचा पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल किंवा पीक विम्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा फळबागांचं अनुदान, तुम्ही पाच वर्षातली पासबुक बघा, पाच वर्षामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवर किती पैसे आले, आले का नाहीत? ह्याच्या अगोदर कधी आले का? आणले का ह्यांनी? पळापळी केली का? मग एवढं सरकार आपल्या ताकदीशी ताकदीनिशी आपल्या पाठीमागे उभं आहे, कधी कुठल्या अडचणी येऊन देत नाही. आणि आज जाहीरनाम्यामध्ये सुद्धा महायुतीच्या या सरकार येणारच आहे, काळ्या दगडावरची भगवी रेख आहे मित्रांनो. आणि हे सरकार येत असताना माझ्या सगळ्या शेतकऱ्यांची जी इच्छा होती की एक वेळ कर्ज माफ व्हावं, ती सुद्धा इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. त्यामुळं हे सरकार येणं अत्यंत गरजेचं आहे. कारण विरोधक टीका करतात, ह्यांच्याजवळ पैसे नाहीत, त्यांची जानेवारीला योजना बंद होणार आहेत. अरे मग पैसे नाहीत तर तुम्ही काय कशाला विधानसभेला उभारला? तुम्ही निवडून आल्यावर काय तुम्हाला मंत्रालय झाडायला जायचं का तिथं? काय संबंध काय मला सांगा बरं ह्यांचा. मग सरकारजवळ भरपूर पैसा आहे, आपला देश सक्षम आहे, देशाची पाचव्या नंबरला अर्थव्यवस्था आहे, जगामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग असलेला देश आहे. आज निर्यात आयातीमध्ये प्रचंड आज आपल्या देशाकडे पैसा होऊ लागलेला आहे, <clears throat> त्यामुळे एवढा मोठा विकास या ठिकाणी होतोय. त्यामुळे विरोधकाच्या कुठल्याही भूलतापाला बांधवांनो बळी पडू नका. आपल्या तालुक्याचा विकास, आपल्या तालुक्यातली हरित क्रांती, औद्योगिक क्रांती करण्याकरता सगळ्यांनी फक्त आठ दिवस तुम्ही या ठिकाणी तालुक्याकरता द्या, आठच दिवस. परत तेवीस तारखेचा निकाल लागल्यापासून मी आणि माझी जबाबदारी सगळी तालुका कसा छानपैकी करायचा ही सगळी जबाबदारी मी स्वीकारतो. तुम्ही निवांत आपले आपले उद्योग बघत बसा, कुणी कुठलीही काळजी या ठिकाणी करू नका, एवढी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. बोलण्यासारखं भरपूर असतं मित्रांनो, तुम्हाला पण ऐकू वाटतंय, परंतु वेळ कमी आहे, पुढची सभा असल्यामुळं माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.